तीन वर्षापूर्वी हा कॉन्क्रीटकरण केला आहे. त्यामुळे सगळ्या नगरमध्ये ते रस्ते आपल्याच या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी भेटलेत. त्यामुळे आता एकच विनंती आहे की इथं असणाऱ्या त्या सगळ्यांच्या मागणीप्रमाणे की कुठंतरी एक संविधान भवनाकरता आपण जो काय पंधरा सोळा कोटी रुपये निधी असेल तो आम्हाला द्यावा. एस्टिमेट वगैरे सगळं रेडी आहे, त्यामुळं आपण तो देताल, त्याची घोषणा करताल. टाळ्या वाजवा जरा, ती घोषणा झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम,
विजय असो. जय भीम,
जय भीम,
जय भीम.
धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद भैया. स्वागताध्यक्ष या नात्याने आपण अत्यंत पोटतिडकीने मनोगत व्यक्त केलं. यानंतर मी विनंती करतो महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, आपण.
आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्मृतीला या ठिकाणी वंदन करतो. धर्मवीर संभाजी महाराजांनाही अभिवादन करतो, ज्यांच्या आज आपण पुतळ्यांचा शुभ शुभारंभ केला, भूमिपूजन केलं, त्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो. हा जिल्हा ज्यांच्या नावाने ओळखला जातोय ते पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्याही स्मृतीला या निमित्तानं अभिवादन करतो. आणि आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण ज्यांच्या शुभहस्ते संपन्न झा होणार आहे, ते आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब, ज्येष्ठ नेते रिपब्लिकन पार्टी कवाडे गटाचे सर्वासर्वे माननीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे, विधानसभेतले माझे सहकारी माननीय काशीनाथजी दाते सर, आपले जगप्रसिद्ध भंते महाथेरो, आपल्या मुंबईचे आदरणीय डॉक्टर राहुलजी बोधी, सर्व व्यासपीठावर बरेच मान्यवर आहेत, वेळ बराच झालेला आहे आणि ज्यांच्या पुढाकारानं हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहतोय, आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप, अशोकराव गायकवाड, अनिलजी मोहिते, भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष अशोकजी सावंत, ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, सुरेश बनसोडे, अशोक सावंत, अक्षयजी कर्डिले, आपले डॉक्टर सुजय विखे पाटील, इतर सर्व आमचे गायक आपले आनंदजी आनंदजी शिंदे, ॲडव्होकेट अभयजी आगरकर आणि आपल्या महापालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकज पंकजी आशिया, माननीय मुख्य कार्यकारी जिल्हा पोलीस प्रमुख माननीय सोमनाथजी घारगे आणि जमलेले सर्व माझे आणि जमलेले सर्व माझे माता भगिनी आणि उपस्थित बंधूंनो, मी प्रथमतः आमदार संग्राम भैया जगताप यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आजचा ऐतिहासिक सोहळा जो या ठिकाणी संपन्न होतोय तो केवळ आणि केवळ आमदार संग्राम भैयाच्या पुढाकाराने संपन्न झालेला आहे आणि म्हणून आपलं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आज आपल्या शहराच्या दृष्टीने नव्हे तर या जिल्ह्याच्या करता एक ऐतिहासिक क्षण आपण या ठिकाणी साजरा करतोय. एकाच दिवशी आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न करतोय. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले हे दो आपल्या भारत देशाच्या इतिहासातील हे दोन जे महान समाज सुधारक होऊन गेलेत, त्यांनी संपूर्ण जीवन सामाजिक न्याय, समता आणि वंचित वंचित घटकांसाठी आपलं आयुष्य त्यांनी पूर्णपणे समर्पित केलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा ज्योतिबा फुलेंना आपले गुरु मानायचे आणि या दोन्ही महान विभूतींनी साम्य आणि परस्पर विश्वासाच्या आधारावर आपला एक वेगळा ठसा राज्याच्या, देशाच्या समाजकारणावर उमटविला. महात्मा ज्योतिबा फुले हे समाजसुधारक आणि समतेचे प्रणेते मानले जायचे आणि स्त्री शिक्षण, जाती निर्मूलन, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपला लढा एक वेगळा लढा उभा केला. तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून, समतावादी विचारवंत म्हणून त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी स्वतःची निर्माण केली. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक सुधारणेतून त्यांनी या चळवळीला एक नवी दिशा दिली आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये जे संविधान हे प्रमाण मानलं जातं, मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर त्याचे खरं म्हणजे क्रांतिकारक म्हणून त्या निमित्तानं त्यांचा आपण उल्लेख करतोय. मी अधिक वेळ घेणार नाही. आज या महापुरुषांची स्मारकं जी उभी राहत आहेत ही निश्चितपणे आपल्याला प्रेरणादायी ठरणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपल्या अहिल्यानगरचं एक वेगळं नातं होतं. त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीसला प्रथमतः आपल्या अहिल्यानगरला भेट दिली. एकोणीसशे बत्तीस साली लंडनमध्ये गोलमेज परिषद झाली. आल्यानंतर आपल्या अहिल्यानगरच्या वतीने त्यांचा मुंबईमध्ये मोठा सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि सर्वात म्हणजे आपल्या दे जिल्ह्याचे भूमिपुत्र रावसाहेब पटवर्धन यांनी न्यायालयाच्या खटल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं वकीलपत्र त्यांनी घेतलेलं होतं. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या पत्नी रमाबाई आंबेडकरांचा मृत्यू मृत्यूनंतर बाबासाहेब अस्वस्थ होते आणि त्यावेळी पस्तीस दिवस ते आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये रावसाहेब पटवर्धनांच्या घरी थांबलेले होते. आणि त्यावेळी त्यांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचं त्या ठिकाणी पुस्तक लिहिलं आणि अतिशय स्पष्टपणे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये आपले त्यांनी मतं मांडलेली आहे. हे मी काय सांगतो की बाबासाहेबांचा विचार, त्यांची भूमिका हे सगळं आपण पाहतोय, परंतु या जिल्ह्याच्या त्यांची असणारी